शाळेजवळून चार विद्यार्थ्यांना अपहरणाच्या थराराने अहमदनगर हादरले. पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील चार शालेय विद्यार्थ्यांना पडोळे वस्तीवरील मराठी शाळेपासून अज्ञात व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून व चॉकलेट देतो असं सांगून एका ओमिनी गाडीतून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र एका ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हा संपूर्ण प्रकार फसला. या प्रकारामुळे घाटशिरससह परिसरात विद्यार्थी व पालकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मढीकडून घाटशिरसमार्गे देवराईकडे चारचाकी वाहनातून जात असलेल्या अज्ञात व्यक्तींनी पडोळे वस्तीजवळील एका प्राथमिक शाळेजवळ सायकल खेळत असलेल्या 3-4 विद्यार्थ्यांजवळ चारचाकी गाडी उभी करून चॉकलेट देत चाकूचा धाक दाखवत या शालेय मुलांना पळवून नेण्याचा प्रयत्न करत असतानाच जवळच काही अंतरावर उभे असलेल्या एका ज्येष्ठ व्यक्तीने या अज्ञात व्यक्तींकडे विचारपूस करत तुम्ही या मुलांना कुठे घेऊन निघाला आहात अशी विचारणा करत परिसरातील आजूबाजूच्या ग्रामस्थांना आरडाओरड करून घटनास्थळी बोलावले. लोक पळत येत असल्याचे लक्षात येत असताच या अज्ञात व्यक्तींनी या मुलांना सोडून चारचाकी वाहनांसह तिथून देवराईकडे पळ काढला. या प्रकारामुळे शालेय विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घाटशिरस येथे 2 दिवसांपूर्वी 6वी 7वी शिकणारी 3-4 मुले सायकल खेळत असताना चारचाकी गाडीतून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी या मुलांना चॉकलेटचे आमिष दाखवून त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना घडली. अशा घटनांमुळे शालेय मुली व मुलांबाबत पालकांसह शिक्षकांनी देखील जागृत राहावे असे आवाहन सरपंच गणेश पालवे यांनी केले आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.